नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती माझा प्रयोग या शेतकऱ्यांच्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजवरती मी रविराज साबळे पाटील आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, 0 रुपये खर्च आणि भरपूर सारं उत्पन्न याच्या आशेवरती मी या शेवग्याच्या झाडांना काहीच नाही केलं आणि एका प्रयोगाखातर फक्त आहे तसं निसर्गाच्या जीवावरती सोडून दिलं आणि रिझल्ट तुमच्या समोर आहे. तर याबद्दलच माहिती सांगण्यासाठी मी आजचा हा video बनवत आहे. तुम्हाला जर हा video आवडला आणि तुम्हाला जर संपूर्ण माहिती घ्यायची असेल तर हा video शेवटपर्यंत बघा. तुम्हाला जर हा video आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझी शेती माझा प्रयोग या शेतकऱ्यांच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, या ज्या झाडाला शेंगा लागल्यात याच्यासाठी मला किती खर्च आला असेल तर 0 रुपये आलेला आहे. माझा हा गेल्या वर्षी लावलेला शेवग्याचा दुसरा प्लॉट आहे. गेल्या वर्षी मी रासायनिक पद्धतीने केला होता आणि यावर्षी मी नैसर्गिक पद्धतीने केलेला आहे. नैसर्गिक पद्धतीने मी म्हणजे काय, तर त्याच्या स्वतःच्या जीवावरती त्याला सोडून दिलेला आहे आणि रिझल्ट तुम्ही बघू शकता, जे की पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला व्हिडिओ झाडं दिसत आहेत त्या पद्धतीमध्येच मला 100% रिझल्ट आलेला आहे आणि भरपूर अशा भरपूर शेंगा लागलेल्या आहेत. एकही छाटणी केलेली नाही, ना खरड छाटणी केली ना कोणती वरती पंजा छाटणी केलेली आहे. काहीच न करता या शेंगा लागलेल्या आहेत आणि गवतसुद्धा काढलेलं नाही. तुम्ही बघू शकता. फक्त याला काय केलं आहे मी, तर भरपूर शेंगा लागायच्या आधी खूप सारं पाणी दिलं आहे आणि या पाण्याचाच परिणाम या तुम्हाला शेंगा दिसत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, शेवगा शेती करत असताना मुळातच मी प्रत्येक व्हिडिओमध्ये, माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी हेच सांगत आलो आहे की तुम्हाला सेपरेटली शेवग्याची शेती करत असताना खूप असं वेगळं काही करण्याची आवश्यकता नाही. आपण ज्यावेळेस शेवगा शेती करतो त्यावेळेस तुम्हाला सुरुवातीला भरपूर असं शेणखत घालावं लागतं, हे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही भरपूर शेणखत घालता त्यावेळेसच असा रिझल्ट येतो. ह्या शेवग्याला मी 1 रुपयाही खर्च केला नाही, हे तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण तुम्ही गवत बघू शकता, झाडांची अवस्था बघू शकता, त्याच्यावरून तुम्हाला लक्षात येईल. तरी पण भरपूर शेंगा आहेत. या शेंगांपासून मी तरी समाधानी आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही भरपूर सारा खर्च करण्याच्या नादामध्ये जाता त्यावेळेस तुम्हाला ते निसर्ग साथ देत नाही आणि ज्यावेळेस तुम्हाला निसर्ग साथ देत नाही त्यावेळेस शेवगा पण तुम्हाला साथ देणार नाही आहे. कारण शेवग्याला मुळातच जोपर्यंत निसर्गाची साथ भेटत नाही, वातावरण निव्वळ क्लिअर होत नाही, तोपर्यंत त्याला सेटिंग होत नाही. ही वस्तुस्थिती आहे आणि मी बऱ्याच वेळा सांगून झालेलं आहे. आणि ज्यावेळेस या गोष्टी लक्षात येतील त्यावेळेस तुमच्या नक्कीच हे लक्षात येईल की भरपूर सारा खर्च केला म्हणजे आपली शेती सक्सेस झाली असंही काही नाही आहे. आणि प्रयोगाच्या दृष्टीनेच मी हा शेवगा छाटणी न करता, मी याच्या आधी पण तुम्हाला व्हिडिओ टाकून सांगितलंच होतं की मी या शेवग्याची छाटणी करणार नाही आहे आणि मी केली पण नाही आणि रिझल्ट तुमच्यासमोर आहे. तर ह्या जर गोष्टी तुम्ही लक्षात घेतल्या, लागवडीच्या अगोदर शेतामध्ये भरपूर शेणखत घालणे आणि शेवगा लागवड केल्यानंतर फक्त पाणी देत राहणे, ही जर गोष्ट तुम्ही लक्षात घेतली तर तुम्हाला 100% त्याचा रिझल्ट भेटणारच आहे. हे नक्कीच तेवढंच खरं आहे, कारण शेवग्याची शेती ही मुळातच निसर्गावरती अवलंबून आहे. मी प्रत्येक वेळेस सांगितलं आहे, कारण कसं आहे माहिती का, ज्यावेळेस तुम्ही खूप सारा खर्च करायला जाता त्यावेळेस उत्पन्नाचा पण तुम्हाला विचार करणं गरजेचं आहे. आणि तुम्ही जर उत्पन्नाचा विचार केला तर मग तुमच्या लक्षात येईल की आपण हा खर्च हा वायफट करतोय. तर या गोष्टी लक्षात ठेवा आणि त्यानंतरच शेवगा शेती करण्याच्या भानगडीमध्ये पडा, कारण याच्यामध्ये फक्त तुम्हाला वर्षातून एकदा उत्पन्न भेटणार आहे आणि तुम्ही जर भरपूर खर्च केला तर उत्पन्न पण जेवढं भेटणार आहे त्याच्यामधून खर्च निघणार नाही आहे. त्यामुळं खर्च करण्यासाठी आता बऱ्याच शेतकऱ्यांना सेटिंग होत नाही, हा प्रॉब्लेम आहे, हा प्रॉब्लेमच आहे, कारण वातावरण साथ देत नाही. मग ते वातावरण साथ न दिल्यामुळे काय करायचं, तर आपल्याला सिंपल गोष्ट करायची आहे. माझा 1000 शेंगाचा व्हिडिओ तुम्ही 100% बघा, त्यामध्ये सांगितली तशी ट्रीटमेंट करा. ती ट्रीटमेंट काय, तर ज्यावेळेस तुम्हाला नॅचरली शेवग्याला शेंगा येत नाहीत त्यावेळेस तुम्हाला 100% ट्रीटमेंट करूनच त्याला शेंगा आणाव्या लागणार आहेत. मग ती ट्रीटमेंट केल्यानंतर त्याला 100% शेंगा येतात. आता तुम्ही म्हणता की सर तुम्ही तर मग दुसऱ्या प्लॉटला का ट्रीटमेंट केली, त्याचं कारण म्हणजे लवकर शेंगा येण्यासाठी मी ती ट्रीटमेंट केलेली आहे आणि 100% मी स्वतः ती ट्रीटमेंट केलेली आहे आणि मी फॉलो केल्यामुळेच माझ्या झाडांना एवढ्या भरपूर शेंगा लागतात. तर या गोष्टी लक्षात घ्या. शेवगा शेती म्हणजे काही रॉकेट सायन्स नाही आहे, मी प्रत्येक वेळेस हेच सांगत आलो आहे. याच्यामध्ये फक्त तुमचं काय, लागवड करण्याआधीची व्यवस्थित अशी मशागत आणि दुसरी गोष्ट म्हणजे शेणखताचा भरपूर वापर, या जर दोन गोष्टी तुम्ही 100% सांभाळल्या तर तुम्हाला शेवगा शेतीमध्ये सक्सेस होण्यापासून कोणीच अडवणार नाही आहे. तर या गोष्टी लक्षात घ्या आणि त्यानंतर शेवगा शेती करा. खूप सारा खर्च केला म्हणजे खूप सारं उत्पन्न होतं, हा पण गैरसमजच आहे. आता याच्यापेक्षा पण जास्त शेंगा येतील, पण याला शेंगा लागल्यानंतर झाड दम धरेल का? तर आहे या शेंगा जर मोठ्या व्हायला लागल्या, ह्या शेंगा तुम्ही बघू शकता, ही शेंग जर मोठी झाली तर ही फांदी दम धरेल का हो? नाही, मोडून जाणार आहे. मग तुम्ही भरपूर जरी खर्च केला आणि भरपूर जरी शेंगा आणल्या तरी त्याचा काही उपयोग होणार आहे का? तर बिलकुल नाही. त्यामुळं आपल्याला ज्या झाडाला झेपणार आहेत तेवढ्याच शेंगा येऊ द्यात आणि त्यानंतर त्या शेंगा आहेत. आज शेवग्याला सध्या बाजारामध्ये 65 ते 70 रुपये दर आहे आणि त्या दरामध्ये शेवगा विकायला 100%च परवडते. फक्त तुम्ही लागवड करताना योग्य बियाण्याची निवड करा आणि योग्य मशागतीखाली, योग्य मार्गदर्शनाखाली शेवटपर्यंत जा. तुम्हाला 100% रिझल्ट भेटणार आहे, तुम्हाला कुठेच अडचण येणार नाही. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला जर शेवग्याची 100% सेटिंग करायची असेल, नॅचरली जर सेटिंग होत नसेल, अशा शेंगा आणायच्या असतील तर तुम्हाला माझा 1000 शेंगाचा व्हिडिओ बघावाच लागेल आणि त्यामध्ये सांगितली तशी ट्रीटमेंट फॉलो करावीच लागेल. एवढंच मी या व्हिडिओमध्ये सांगत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझी शेती माझा प्रयोग या शेतकऱ्यांच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.